विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सगळेच पक्ष कामाला लागले. भाजपने दोन हजार चौदाला मोठा विजय मिळवला होता. या विजयामध्ये विदर्भाचा मोठा वाटा होता. महाविकास आघाडीला जर रोखायचं असेल आणि सत्ता आणायची असेल तर काय करायला हवं याबाबत अमित शहांनी काही आराखडे बांधले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सगळेच पक्ष कामाला लागले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यात एक वेगळीच रणनीती आपल्या कार्यकर्त्यांसमोर ठेवली. महायुतीचं सरकार आणायचं तर विदर्भात पंचेचाळीसचा नारा द्यावा लागेल असं सांगत त्यांनी राजकारणाचं गणितच सोडवलं. विदर्भात जी जागा भाजपने गमावली ती जागा काँग्रेस जिंकेल. काँग्रेसला रोखायचं असेल तर विदर्भामध्ये पंचेचाळीस जागा जिंकाव्याच लागतील असं शहांनी स्पष्ट केल्याच्या चर्चा आहेत. त्यानुसार आता भाजपचे महाराष्ट्रातील पदाधिकारी कामाला लागले. फोडाफोडीचं राजकारण योग्य नाही, जनतेच्या मनावर राज्य करा असा मौलिक सल्ला सुद्धा शहांनी कार्यकर्त्यांना दिला. भाजपने दोन हजार चौदाला मोठा विजय मिळवला होता. या विजयामध्ये विदर्भाचा मोठा वाटा होता. तेथील बासष्ट पैकी चौवेचाळीस जागांवर भाजप जिंकलं होतं. त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीला मिळून फक्त अकरा जागा मिळाल्या होत्या. दोन हजार एकोणीसला मात्र भाजपला फटका बसला. चौवेचाळीस वरून त्यावेळी भाजप एकोणतीस इतक्या खाली आली. गेल्या पंचवार्षिकला काँग्रेस राष्ट्रवादीचा आकडा एकवीस वर गेला. विभागानिहाय निकाल बघितल्यास विधानसभेच्या सर्वाधिक म्हणजे सत्तर इतक्या जागा पश्चिम महाराष्ट्रात आहेत. त्यानंतर विदर्भामध्ये बासष्ट, मराठवाड्यात शेहेचाळीस, ठाणे कोकण मिळून एकोणचाळीस, मुंबईमध्ये छत्तीस आणि उत्तर महाराष्ट्रातून पस्तीस आमदार निवडून येतात. महाविकास आघाडीला जर रोखायचं असेल आणि सत्ता आणायची असेल तर काय करायला हवं याबाबत अमित शहांनी काही आराखडे बांधले. अमित शहांनी महाराष्ट्रात भाजपला एक कानमंत्र दिला. शहा म्हणाले की महाराष्ट्रात जर भाजपचं पूर्ण बहुमत आणायचं असेल तर विरोधकांची मुळं कमकुवत करा. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांना भाजपशी जोडा. बाहेरच्या लोकांना घेतल्यास आपलं स्थान कमी होईल असं होणार नाही. फोडाफोडीचं राजकारण योग्य नाही, जनतेच्या मनावर राज्य केलं पाहिजे. ते जमत नसलं की फोडाफोडी केली जाते. भाजप कधी काळी महाराष्ट्रामध्ये दहा जागा लढत होती, ती आता एकशे साठ जागा लढत आहे. लोकसभेला निर्माण झालेला जनतेच्या मनातील संभ्रम दूर करण्यासाठी घरोघरी जाऊन काम करा. भविष्यात करायची कामे जनतेला सांगा. जनतेला महायुतीकडे परत आणण्याचं काम शहांनी कार्यकर्त्यांना दिले.